तर ते सांगतात आपल्याला एक कोटी चाळीस लाख खर्च आलेला आहे याची पूर्ण बांधणी उभारण्यासाठी. पाठीमाग बघता इतकं भव्य दिव्य असं मंदिर आहे. तर स्वागत आहे मंडळी तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओ सोबत. मित्रांनो, आज निघालेलो आहे मी बळेगावला, बळेगावचं मंदिर एक्सप्लोअर करण्यासाठी. बघू शकता समोर भव्य दिव्य असं मंदिर आहे. चला पूर्ण याला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज बळेगाव या गावामध्ये ह्या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. पाठीमाग बघता इतकं भव्य दिव्य असं मंदिर आहे. खाली आहे हनुमानाचं मंदिर आणि वरी आहे राम मंदिर. तर डिटेलमध्ये तुम्हाला हे मंदिर बघायला मिळणार आहे. आज आपण आलेलो आहोत बळेगाव या गावामध्ये, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. अतिशय सुंदर असं पाठीमागं मंदिर आहे. मी जाताना जाता एक मी एका दिवशी सहज बघितलं होतं, तर आज एक्सप्लोअर करून पूर्ण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. चला जाऊयात आता आतमध्ये मंदिराच्या. तर तुम्ही समोर बघताय अतिशय सुंदर असं मंदिर, दोन ताळी मंदिर आहे मित्रांनो हे. आणि वरती शिखर अशा प्रकारे. तर तिथं संत तुकाराम महाराज यांची मूर्ती आहे. तर मित्रांनो, आपण आता जात आहोत मंदिराच्या आतमध्ये. बघू शकता अशा प्रकारे पूर्ण अशा प्रकारे दरवाजा आणि समोर बांधणी वगैरे मंदिराची बघू शकता तुम्ही. अतिशय सुंदर असं मंदिर. दोन्ही साईडने हे अशा प्रकारे बघायला मिळते आपल्याला. कलर वगैरे जबरदस्त बघू शकता तुम्ही. आणि आतमध्ये आल्याच्या नंतर अतिशय सुंदर असं रंग वगैरे, हे इकडे विणा आहे, काचा आहेत दोन्ही बाजूने. समोर आपण दर्शन घेऊयात आता मारुतीरायाचं. तर मित्रांनो, आपण आता या गावामध्ये आलेलो आहोत. मंदिराचं दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि आपल्यासोबत काका आहेत, ते आपल्याला या मंदिराबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहेत. काका, हे मंदिराचे बांधकाम जे आहे ते कधी झालेले आहे ते आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करा थोडंफार तुमच्या भाषेमध्ये.
प्रथम जर सांगायचं झालं तर आमचं मंदिर हे अगोदर चांगलंच होतं आणि गावकऱ्याचा मानस होता की असं मंदिर एक आपल्या परिसरामध्ये दिव्य भव्य झालं पाहिजे आणि सगळं हे मंदिर हे गावकऱ्याच्या निधीमधून उभारलेलं आहे.
हां,
मंदिराची सुरुवात इसवी सन दोन हजार अठरा साली झालेलं आहे,
दोन हजार अठरा साली बांधलं असं म्हणतात ते.
सुरुवात झालेली आहे.
सुरुवात झाली आणि पूर्णपणे कंप्लीट कधी झालं?
आणि हे कळस दोन हजार तेवीस साली कळस निघालेला आहे.
हां, दोन हजार तेवीस रोजी हे कळसाचे.
या मंदिराचा कळस निघालेला आहे. या मंदिराला सर्व गावकरी मंडळींनी श्रमदान केलेलं आहे आणि या मंदिराच्या उभारणीसाठी अनेक जणांनी कष्ट घेतलेले आहे.
हां हां
समोर जी कमान आहे मार्बलची, ते मार्बल आणण्याचं कामसुद्धा राजस्थानमधून स्वतः गावकऱ्यांनी जाऊन
थोडं थोडं बाहेर जाऊ हां, तर आता हे समोर बघताय हे कमानीचं दगड आणण्यासाठी काय सांगत होते तुम्ही?
हा जो दगड आहे हा राजस्थानमधून आणलेला आहे.
हां
गा गावकरी मंडळीने तिथं जाऊन सोनी हा दगड पारखण्याचं काम केलेलं आहे आणि तेथील कारागीर आणून ही कमान उभारण्याचं काम झालेलं आहे.
हां पूर्णपणे भरीव दगड दिसायला आपल्याला हे. दगड म्हणजे नेमका कशापासून बनलेला असते दगड?
हे मार्बल दगड हा राजस्थानमधून नंबर एकचा दगड आणलेला आहे.
राजस्थानमधला नंबर एकचा दगड आहे. बघू शकता मित्रांनो, कमान अशा प्रकारे समोरून अतिशय सुंदर अशी कमान तयार करण्यात आलेली आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊन थोडीफार माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत वरती. वर राम मंदिर बांधलेलं आहे आणि हे मंदिर जे आहे ते दोन तळामध्ये बांधलेलं आहे. खाली आहे हनुमान मंदिर आणि वरती राम मंदिर. तर चला आता वर जाऊया, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो पूर्णपणे. तर अशा प्रकारे इथून वर जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या दिसतात. ह्या ठिकाणी खिडकी पण आहे आणि खाली झाडे बघू शकता तुम्ही. आडवा टोटल घ्या, खाली बघू शकता अशा प्रकारे झाडं आहेत. एकदम भारी असं बांधलेलं आहे या ठिकाणी. दाखवा पूर्ण मंदिर. काका याच्याबद्दल आणखी काय सांगता येईल का तुम्हाला? तर मित्रांनो समोर बघू शकता अशा प्रकारे पूर्ण मूर्ती वगैरे आहेत. प्रभू श्रीरामांची मूर्ती, बाजूला त्यांचे भाऊ लक्ष्मण आणि सीता माता. अतिशय सुंदर असं मंदिर. समोर बघू शकता संपूर्ण राम दरबार आहे आणि आतमधून अशा प्रकारचं आहे. वरती शिखर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. लाईट वगैरे जबरदस्त अशी लावलेली आहे आणि इकडल्या साईडला आहे, बघताय तुम्ही समोर पण. तर आता आपण दर्शन वगैरे केलेलं आहे प्रभू श्रीरामांचं आणि समोर आलेलं आहोत. आता या ठिकाणी थोडीफार काका आपल्याला सांगतील. तर काका हे समोर मूर्ती उभी करण्याचं कारण काय नेमकं रिझन?
हे इथं जी आम्ही मूर्ती उभी केली हे गरुडावरली तुकाराम महाराजाची मूर्ती आम्ही देहूमध्ये पाहिली होती आणि एक गावकऱ्याचा मानस होता की तुकाराम महाराजाची मूर्ती ही गरुडावरली असली पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही गरुडावर मूर्ती साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हां हां अतिशय सुंदर असं समोर बघू शकता.
आणि जेव्हा खालचा मजला तयार झाला तेव्हा राम मंदिराची संकल्पना गावकऱ्यांना सुचणे आणि राम मंदिराची सुद्धा ग काम हे पूर्णपणे दोन हजार तेवीसला झालेलं आहे.
हां, पार पडलं तेवीसला मी.
आणि या कामामध्ये गावातल्या संपूर्ण माणसांनी श्रम घेतलेले आहे, संपूर्ण पैसा जमा करण्याचं काम केलेलं आहे.
हम्म हम्म.
गावातली जी पंच कमिटी आहे त्यामध्ये गंगाधरराव जाधव, बबनराव जाधव, बबनराव श्रीपती सावंत, चार पाच माणसाच्या कमिटीने हे सर्व काम पार पाडलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे.
हां हां. हम्म. पार पडलेले आहे. हां.
ते केवळ गावकऱ्याच्या श्रमातूनच झालेलं आहे. आमदार खासदार कोणाच्याही निधीतून एकही रुपया घेतले नाही.
हम्म.
स्वकष्टाने स्वश्रमाने हे मंदिर उभारलेलं आहे. आणि या मंदिरामध्ये आम्ही दर शनिवारी हनुमान चालीसा पठण महाआरतीचं आयोजन असते आणि या कार्यक्रमाला सप्ताहामध्ये जास्तीत जास्त उत्सव असतो. माघशुद्ध पंचमीला हा सप्ताह असते आणि त्या सप्त्यामध्ये गावकरी उत्साहामध्ये हनुमान मंदिरामध्ये, राम मंदिरामध्ये जल्लोष करीत असतात.
हम्म. म्हणजे त्यावेळेस भक्त भाविक आजूबाजूच्या गावचे पण भक्त भाविक येत असणार आहे का नाही?
हो हो, पंचक्रोशीतील सर्व भाविक मंडळी येत असतात.
भक्त भाविक इथं दर्शन घेण्यासाठी येतात. अतिशय सुंदर असं मंदिर सगळं संपूर्ण तुम्ही बघितलं आहे. पूर्णपणे अशा प्रकारे समोर तुकाराम महाराजांची मूर्ती साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, गरुडावर बसलेली, आणि त्याच्या खाली आहे पृथ्वी. मंदिराच्या इकडे उजव्या बाजूला भांडे वगैरे ठेवण्यासाठी बांधलेलं आहे भक्त निवास म्हणून. बळेगावचंच आहे. या ठिकाणी बघू शकता मंदिराचा परिसर समोरून अशा प्रकारे आहे.
ब्लॉक.
मंदिराच्या पूर्ण आवारामध्ये गट्टूचं बांधकाम केलेलं आहे. अतिशय नंबर एक असं खाली झाडं वगैरे बघायला मिळतात आपल्याला आणि समोरून झाडं आहेत या ठिकाणी. या बळेगावच्या आतमध्ये मंदिर आपल्याला बघायला मिळते हे आणि समोर गाव. सीन एकदम डेंजर आला ना.
आता हे कोणते चॅनल आहे तुम?
आपलं सांगतो तुम्हाला उद्या सकाळी उद्या. तर मित्रांनो आम्ही आलेलो होतो आता वरती एकदम. तर या ठिकाणी बघू शकता मंदिराला मोहोळ लागलेले आहेत आणि वर जाण्या वर गेल्याच्या नंतर अशा प्रकारे होतं पूर्ण. तर आता दर्शन वगैरे करून झालेलं आहे आणि तुम्ही बघण्याचा प्रयत्न केला. पाठीमागून जाऊन तुम्हाला दाखवतो पूर्णपणे, हे का नाही. या ठिकाणी खिडक्या लावलेल्या आहेत जागोजागी आपल्याला बाहेर बघण्यासाठी. असा सीन आहे बाहेर बघू शकता या ठिकाणी तुम्ही. आणि समोरची रचना पण सुंदर करण्यात आलेली आहे. तर अंदाजे आपण ह्या मंदिरासाठी बांधण्यासाठी खर्च किती लागला ते आपण त्यांना विचारण्याचा प्रयत्न करू. काका, हे मंदिर बांधण्यासाठी अंदाजे तुम्हाला खर्च किती आला टोटल?
एक कोटी चाळीस लाख काहीतरी आले.
तर ते सांगतात आपल्याला एक कोटी चाळीस लाख खर्च आलेला आहे याची पूर्ण बांधणी उभारण्यासाठी, बांधकाम करण्यासाठी. आणि बांधकाम पण तसल्या प्रकारचं केलेलं आहे या ठिकाणी.
नाही, बाळूमामाच्या मंदिरात होत आहे. मारुतीरायाचं दर्शन करून झालेलं आहे. तर अशा प्रकारे आता क्वालिटीमध्ये एकदम दर्शन वगैरे करून झालेलं आहे. वरती शिखर बघू शकता तुम्ही. शिखरावरती जायचं होतं आपल्याला, पण थोडंफार बंद असल्यामुळं जाता आलं नाही. शिखर पण एकदम क्वालिटी आहे. आता मंदिराचा पूर्ण परिसर बघण्याचा प्रयत्न करू आपण. तर या ठिकाणी बघू शकता भक्त निवास बांधलेला आहे. याच्यामध्ये ते सांगतात भांडी वगैरे असतात जे कार्यक्रमाला लागतात आपल्या गावातले. तिकडे भांडी कक्ष आणि स्वयंपाकासाठी वगैरे इकडे आळं तयार केलेले आहेत. आणि आता आपण मंदिराचा परिसर बघत आहोत. आजूबाजूला पूर्ण साईडने बघू शकता अशा प्रकारे पूर्ण मंदिर आहे. विषय एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. या ठिकाणी बघू शकताय पाठीमागे मंदिराच्या पाठीमागून आपल्याला थोडेफार इथं झाडं वगैरे बघायला मिळतात. हा बघू शकता अशा प्रकारे हे झाडं, तिकडून एक झाड आहे आणि पाठीमागून तुम्ही मंदिर बघताय. अशा प्रकारे मंदिर आहे पाठीमागून. मंदिराच्या आपण बाजूला आलेलो आहोत. झाडं वगैरे आहेत या ठिकाणी आणि अशा प्रकारचं मंदिर पूर्ण पाठीमागून साईडनं आपण बघताय. या अशा प्रकारचं मंदिर आहे. किती तर अशा प्रकारे पूर्णपणे मंदिराचा ब्लॉग वगैरे बनवून झालेला आहे. आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या गावाचं नाव कोणतं आहे ते कमेंट करून नक्की कळवण्याचा प्रयत्न करा आम्हाला. भेटूयात पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मंदिर कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. चला बाय बाय.